नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी सामाजिक न्याय विभागाचा या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून काही महिन्यापूर्वी मुंबईला एक मीटिंग झाली होती आणि सामाजिक न्याय विभागाचे राज्याचे सर्व जिल्हाध्यक्ष, आमचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी आले होते आणि आदरणीय अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुष्पगुच्छ व या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान होत आहे. यानंतर वर्षा भास्कर इंगळे. आदरणीय अंकुश भाऊ हिवाळे यांची जिल्हा सचिव या ठिकाणी प्रवेश करते.
दादा, पुढे या तुम्ही, प्रेसवाले पुढे या. हा, तुम्ही या. ओके.
अनुराधाताई, तुम्ही समोर या. इथे या ना, इथे. हा, या, या.
माझे देश एकदम छान. कांबळे सर यांनी पण मला खूप सहकार्य केले आणि सगळे आपले आहे, त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करते.
दादा कांबळे.
इधर देखो, इधर.
फोटो घेऊ असं.